अंबादास दानवे अजिबात नाराज नाही, संजय राऊत. महाविकास आघाडीत ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांना छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यावरून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे नाराज असल्याच्या चर्चा रंगलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर आता संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय राऊत म्हणाले की अंबादास दानवे अजिबात नाराज नाही आहेत. अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते आहेत, कडवट शिवसैनिक आहेत. काल संध्याकाळी संभाजीनगरच्या उमेदवारीबाबत आमच्या सविस्तर चर्चा झाली. उमेदवारीबाबत एकमत झालं. त्यात अंबादास दानवेसुद्धा होते. अंबादास दानवे यांची इच्छा होती लढण्याची, त्यांनी इच्छा व्यक्त केली. एखाद्या मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार इच्छा व्यक्त करू शकतात. चंद्रकांत खैरे यांनी इच्छा व्यक्त केली. अजून दोन उमेदवार आहेत. या सगळ्यांच्या उमेदवारीवर चर्चा झाली. उद्धव ठाकरे जो उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करण्याची परंपरा आहे. पक्षासाठी काम करतो आम्ही, व्यक्तीसाठी कुणीच काम करत नाही, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
सर, अंबादास दानवे निवडणूक लढण्यासाठी इच्छा जाहीर केलेला आहे आणि त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
नाराज आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये खैरे यांच्या नावाची चर्चा आहे, त्यामुळे अंबादास दानवे नाराज आहे आणि ते
काल त्यांची आणि खैरे, एकतर्फ खैरे मी
अंबादास दानवे अजिबात नाराज नाहीत,
एकनाथ शिंदेच्या संपर्कात असं देखील चर्चा.
अजिबात नाहीत. अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते आहेत, कडवट शिवसैनिक आहेत. काल संध्याकाळी अंबादास दानवे, माननीय उद्धव ठाकरे, मी स्वतः, चंद्रकांत खैरे अशा मी एकत्र होतो. संभाजीनगरच्या उमेदवारीबाबत आमच्यात सविस्तर चर्चा झाली, उमेदवारीबाबत एकमत झालं, त्यात अंबादास दानवे सहभागी होते. या चुकीच्या बातम्या आहेत.
सकारात्मक चर्चा होती का सर?
नक्कीच अंबादास दानवे यांची इच्छा होती लढण्याची, त्यांनी इच्छा व्यक्त केली. एखाद्या मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार इच्छा व्यक्त करू शकतात.
त्यांनी आज.
चंद्रकांत खैरे यांनी इच्छा व्यक्त केली, अजून दोन उमेदवार आहेत. या सगळ्यांच्या उमेदवारीवर चर्चा झाली. वेणुगोपालजी होते, रमेश चेन्निथला होते, मुकुल वासनिकजी होते, दिल्लीतून आले, आम्ही बसलो. नक्कीच वंचित बहुजन आघाडी हा एक महत्त्वाचा घटक पक्ष महाविकास आघाडीतला आहे. 4 जागांचा प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे. ज्या त्या 4 जागा त्यांनी ज्या आम्हाला 27 जागांचा एक यादी दिली होती, त्यातल्या 4 जागांचा प्रस्ताव आम्ही दिला आहे. आणि आमची त्यांना विनंती आहे तेव्हा केली की तुम्ही या जागांवरती विचार करावा. आता त्यांच्याकडून आम्हाला कळवायला हवं आहे त्या 4 जागा त्यांना मान्य आहेत किंवा आणखीन त्यांना काय आम्ही देऊ शकतो. आमचे दरवाजे उघडे आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.